माधवनगरमध्ये आम्ही श्री हरिपाठ सत्संग सामाजिक सांस्कृतिक मंडळातर्फे गेले 12 वर्ष माधवनगरमध्ये आम्ही पारायण करतो. त्या ह्या वर्षी 12 वर्ष झाल्यामुळे एक तपपूर्ती झाले. त्या निमित्तानं आम्ही यावर्षी ह्या माधवनगरमध्ये माधवनगर गावी पंढरपूर प्रति पंढरपूर या ठिकाणी उभा करणार आहोत. आणि या कार्यक्रमासाठी आम्ही दिनांक 27 पासून त्या कार्यक्रम सुरुवात करणार आहे. त्या कार्यक्रमास दुपारी 2 वाजता भागवत कथा या या ठिकाणी चालू होईल. त्यानंतर दिनांक 29 रोजी आपल्या कीर्तनाचा कार्यक्रम, पारायण व कीर्तनाचा कार्यक्रम सुरुवात होईल. आणि त्या कार्यक्रम कीर्तन संध्याकाळी 7 ते 9 या वेळेत होईल. आणि सर्वांनी आणि ह्यावेळी आपणाला ज्या दिनांक 4 रोजी दिंडी फार मोठ्या प्रमाणात करणार आहे. 12 वर्ष झाल्यामुळं तरी सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा ही मी विनंती करतो.